हा खरा प्रश्न आहे. मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना विनंती करतो, गड्यावर आता मरायचं नाही, कारण यांनी जे धोरण आपल्यावर लादलं त्या धोरणामुळे आपली शेती कर्जाची व्हायला लागलेली आहे. शेतकऱ्याचं कर्ज प्रतिपदेच्या चंद्राच्या कलेप्रमाणे कलेकलेनं कर्ज वाढत चाललेलं आहे आणि उत्पन्न मात्र पौर्णिमेनंतरच्या चंद्राच्या कलेप्रमाणे कलेकलेनं कमी होत चाललेलं आहे आणि अनिष्ट दुरावा तयार होऊन शेतकरी गाळात रुतत आहे. तेव्हा आता मरायचं नाही, त्याचा जाब विचारायचा. महाराष्ट्रातल्या तरुण शेतकऱ्यांच्या पोरांना माझं आव्हान आहे की त्यांनी जिथं जिथं हे महायुतीचे नेते येतील त्या त्या ठिकाणी जाऊन त्यांना विचारा, तुम्हाला तुमची अवकात नव्हती, तुमची लायकी नव्हती, तुम्हाला जमत नव्हतं, तर तुम्ही आमचं कर्ज माफ करतो असं खोटं आश्वासन का दिलं, त्याचा जाब विचारा. मला माहिती आहे यानंतर स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांची धरपकड होईल मंत्र्याच्या दौऱ्याच्या वेळी, परंतु शेजारच्या जिल्ह्यातल्या कार्यकर्ते येतील, परंतु मंत्र्यांनो तुमचे दौरे आता आम्ही सहजासहजी होऊन देणार नाही. एकतर तातडीनं कर्जमाफी जाहीर करा, अन्यथा तुमची आता सुटका नाही. तुमच्याकडं पैसे नाही म्हणता, 86,600 कोटीचा खर्च करून शक्तीपीठ महामार्ग करता, अनेक खर्चिक योजना करता, बुलेट ट्रेन करता, उड्डाण पुलं करता, रस्ते करता, त्यासाठी तुमच्याकडे पैसे आहेत, कारण त्यात तुम्हाला ठेकेदारांना पोसायचं आहे, टक्केवारी खायची आहे. पण शेतकऱ्यांचं कर्ज संपवायला तुमच्याकडे कर्ज नसेल तर आता गाठ शेतकऱ्याच्या रुमण्याशी आहे. एवढं अवकात नव्हती, तुमची लायकी नव्हती, तुम्हाला जमत नव्हतं, तर तुम्ही आमचं कर्ज माफ करतो असं खोटं आश्वासन का दिलं? राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे अप्रत्यक्षरित्या सचिन जाधव यांच्या आत्महत्येला कारणीभूत आहेत, कारण त्यांनी जेव्हापासून घोषणा केली की आता आम्ही काही कर्ज माफ करणार नाही, त्यावेळेपासून महाराष्ट्रातल्या शेतकरी जो कर्ज माफ करेल सरकार, कारण त्यांनी आश्वासन दिलेलं होतं, या आशेवर बसलेले होते, त्यांनी आशा सोडली आणि आत्महत्या वाढल्या. सचिन जाधवची आत्महत्या ही त्यातलीच आहे. या आत्महत्येला जबाबदार असणारे राज्याचे उपमुख्यमंत्री महासोन्नाच्या शेजारी 6-7 किलोमीटर अंतरावर एका मंदिरामध्ये दर्शनाला येतात, पण या कुटुंबाची हालत काय आहे हे बघायला त्यांच्याकडे वेळ नाही, दुर्दैव आहे.
काश्मीरमध्ये 28 पर्यटकांच्यावर अतिरेक्यांनी बेधुंद गोळीबार केला. साऱ्या देशानं त्याचा निषेध केला, जगभरामध्ये त्याचा निषेध झाला. अतिरेक्यांची घरं स्फोटानं उडवून
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही आता जी क्लिप बघितली आहे ती क्लिप एकदम खरी आहे. म्हणजेच की ती क्लिप आता नुकतीच शूट करण्यात आलेली आहे आणि या क्लिपमध्ये वेगवेगळे आंदोलनं जे महाराष्ट्रामध्ये होत आहेत, जसे की शेतकऱ्यांनी मागे नग्न आंदोलन पुकारलेलं होतं की ज्यामध्ये शेतकऱ्यांनी त्यांचे वस्त्र त्याग केलेले होते, म्हणजे कपडे काढून रस्त्यावरती उतरले होते शेतकरी की बा आम्हाला आमचं कर्ज माफ करायचं आहे. कारण की तुम्ही बघितलंच असेल की अजित पवार हे समोर आले आणि त्यांनी म्हटलं होतं की कर्जमाफी होणार नाही, आताच नाही तर येत्या 2-3 वर्षातही कर्जमाफी महाराष्ट्रात संभव नाही आहे. कारण की सरकारला खूप साऱ्या योजनांना पैसे पुरवावे लागतात आणि अशा गोष्टीत शेतकऱ्यांना कर्ज माफ होणार नाही. चुपचाप शेतकऱ्यांनी 31 तारखेच्या अंदर बँकेत जावे आणि त्याचं कर्ज भरून टाकावे. फक्त सरकार जी आहे शेतकऱ्यांचं जे व्याज असते ही भरणार आहे, कारण की तेवढीच सरकारची ऐपत आहे, त्याच्यावरती सरकार काहीही करू शकत नाही असं अजित पवारांनी बयान दिलेलं होतं. ते बयान ऐकताच अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे शेतकरी त्यांच्या त्यांच्या आपापल्या पद्धतीने शेतकरी आंदोलन पुकारत आहेत. कोणी शेतकरी हमीभावाचा कायदा अस्तित्वात आणा असं सांगत आहे की नका कर्ज माफ करू, पण शेतकऱ्यांना योग्य तो भाव, योग्य त्या मालाला योग्य तो भाव द्या. कापसाला 10,000 रुपये क्विंटल भाव द्या, तुरीला 12,000 रुपये क्विंटल भाव द्या, सोयाबीनला 8,000 रुपये क्विंटल, हरभऱ्याला 7-8 हजार रुपये क्विंटल असे भाव द्या. असे वेगवेगळ्या मागण्या चालू होत्या. त्यातल्या त्यात आता हे सुद्धा म्हणत आहेत की बा शेतकऱ्यांचं कर्ज जे आहे हे माफ झालं पाहिजे, कारण की अजित पवारांनी जे म्हटलं होतं ते एकदम चुकीचं म्हटलं होतं. परंतु तुम्ही बघितलं असेल की काही दिवसापूर्वीच आताच रिसेंटली आपले मुख्यमंत्री जे आहेत हे समोर येतात आणि त्यांनी लाईव्हच्या माध्यमातून असे सांगितलेले होते की शेतकऱ्यांचं जे कर्ज माफ आहे हे यावर्षी तरी होणार नाही. म्हणजे ही गोष्ट तर कन्फर्म आहे की शेतकऱ्यांचं कर्ज जे आहे हे यावर्षी माफ होणार नाही. कारण त्यांनी असं म्हटलं होतं की शेतकऱ्यांचं जे कर्ज माफ आहे हे सध्या तरी होणार नाही, परंतु जर का महाराष्ट्रामध्ये दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली किंवा मग जर का असा काही अचानक काही संकट निर्माण झालं की शेतकऱ्यांना आता सर्वाईव्ह करणे किंवा मुश्किल आहे, तर त्यावेळेस शेतकऱ्यांचं कर्ज आम्ही नक्कीच माफ करू. म्हणजे येत्या 3-4 वर्षामध्ये त्यांनी असंही सांगितले होतं की येत्या 3-4 वर्षामध्ये 5 वर्षापैकी 3-4 वर्षापैकी एक वर्ष तरी असं असते की ज्या वर्षी पाऊस कमी पडतो किंवा अकालाची परिस्थिती ही महाराष्ट्रामध्ये निर्माण होते आणि त्या वर्षी जर का आपण कर्ज माफ केलं तर त्याचा शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होईल. परंतु सध्या जर का आपण शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना कमी आणि बँकांना जास्त होईल. त्यामुळे सरकारनं सध्या यावर्षी तरी पाण्याची म्हणजे अंदाज काढलेला आहे की चांगलं पाणी पडणार आहे आणि जर का यावर्षी चांगलं पाणी पडलं नाही तर यावर्षी आपलं कर्ज माफ होऊ शकते. परंतु जर का चांगलं पाणी पडलं, शेतकऱ्यांना चांगले पिकं झाले तर सरकारचं म्हणणं आहे आम्ही यावर्षी कर्ज माफ करणार नाही. कारण की 2-3 वर्षामध्ये अशी परिस्थिती निर्माण होते महाराष्ट्रामध्ये की महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडतो आणि त्या दुष्काळाच्या वेळेस जर का शेतकऱ्यांना आपण मदत केली तर तो शेतकरी सरकारला आठवण ठेवेल असं मुख्यमंत्री साहेबांनी म्हटलेले होते. आणि याबाबत तुम्हाला कितपर्यंत खऱ्या गोष्टी वाटतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर का तुमच्या आजूबाजूला कोणतं आंदोलन शूट होत म्हणजे आंदोलनं असतील तर त्याच्यात जर का तुम्ही व्हिडिओ शूट करून किंवा मला कमेंट बॉक्समध्ये जर का कमेंट टाकला की सर आमच्या इथं ऑनलाईन म्हणजे इथं आमच्या इथं सुद्धा ऑनलाईन हे आंदोलन चालू आहे, तर मी तुम्हाला पर्सनली कॉन्टॅक्ट करून तुमच्या ज्या फुटेज आहेत ह्या यूज करणार आहे. म्हणजेच की तिथल्या ज्या क्लिप आहेत आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये कशाबद्दल आंदोलन चालू आहेत हे देखील कळवणार आहे. तर का तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुमचे जे आजूबाजूला काही शेतकऱ्यांचे आंदोलन वगैरे असतील किंवा तुमच्या काय मागण्या आहेत ह्या नक्की या कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत याच्यावर व्हिडिओ बनवू. तर तोपर्यंत तुम्ही खुश राहा, सुखी राहा आणि टेन्शन घेऊ नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.